नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर दिनांक आज 10 नोव्हेंबर 2025 आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामधील भरपूर कांदा मार्केटमध्ये आवक मात्र आता कटत चाललेली आहे. आवक ही हळूहळू कमी होत चाललेली आहे. काल सोलापूर मार्केटमध्ये जे काही रविवार होता, रविवारी मार्केट बंद होता, तरीही आज सोमवारी 170 गाड्याची आवक आहे आणि पांढऱ्या कांद्याची आवक 111 गाड्याची आहे आणि नवीन कांद्याची आवक जवळजवळ 10 ते 15% पर्यंत झालेली आहे. म्हणजे एकंदरीत आवक परवापेक्षा कमी झालेली आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, या जुन्या कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणात खराब कांदा मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेला आहे. आपण मागील आठवड्यामध्ये सांगितलं होतं, जसं जसं दिवस जातील तसं तसं आवक ही वाढतील आणि परत जे काही खराब कांद्याचं जे काही आवक आहे ते मोठ्या प्रमाणात राहणार. आज सोलापूर मार्केटमध्ये 50 ते 60% असा कांदा आहे ते डॅमेज आहे, खराब आहे. त्यामुळे कदाचित सर्व शेतकऱ्यांना समजत असेल की बाबा की बाजारभाव कमी झालेला आहे. म्हणजे सरासरी जे काही बाजारभाव पाहिला असता तर ते 1500-1700 रुपयाच्या आतमध्येच आहे, कारण की डॅमेज कांदा हा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे जे कांद्याचे बाजारभाव आहे ते सध्या स्थिर आहे. आणि काही चांगल्या वक्कल म्हणजे सोलापूर मार्केटमध्ये काही आज वक्कल गेलेले आहेत ते 22 ते 25 रुपयापर्यंत काही मोजके वक्कल गेलेले आहेत. आणि सरासरी जे एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर 18 रुपयापासून ते 22 रुपयापर्यंत चांगला आणि चकचकीत कांदा जो आहे, गुलाबी कलर असेल, चांगला ठेवलेला असेल तर त्याला 18 ते 2200 रुपये एक नंबर बाजारभाव भेटतोय. आणि जे खराब कांदा आहे, परत जे पत्ती निघालेला कांदा आहे ते 14-15 रुपयापासून सुरुवात आहे. आणि खूपच खराब असेल, फकडी असेल, हे असेल तर ते 500-600 रुपयापर्यंत सोलापूर मार्केटमध्ये विकत आहे. एकंदरीत जुना कांदा हा मोठ्या प्रमाणात खराब येतोय. तर आज सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांदा ही सुद्धा खराब कांदा मोठ्या प्रमाणात आलेला आहे. सडलेला कांदा जास्त आहे. त्यामध्ये आज सरासरी जो काही पाहिला असता बाजारभाव तर ते 15च्या खालीच आहे. म्हणजे नवीन कांद्याचे दरही कमी होत चाललेले आहे, कारण की जसं जसं दिवस चाललेले आहेत तसं तसं खराब कांदा ही नवीन कांदा मार्केटमध्ये येतोय. काही ठिकाणी चांगला कांदा आहे, परंतु जास्त प्रमाणात बघितला असता तर खराब कांदा मार्केटमध्ये आहे. त्यामुळे बाजारभाव वाढायला सुरुवात होत नाहीये, म्हणजे बाजारभाव वाढत नाहीये, मागणी वाढत नाहीये. ठीक आहे, हा जो काही कांदा आहे खराब कांदा हा लोकल व्यापारी मागणी करतात, त्यामुळे बाजारभाव कमी भेटत असतो. चांगला कांदा असेल, तुमचा कांद्याला कलर असेल आणि परत सगळ्या व्यवस्थित असेल तर तुम्हाला 20 रुपयाच्या वरती बाजारभाव नक्की भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, पांढरा कांदा आज सोलापूर मार्केटमध्ये 11 गाड्याची झालेली आहे. त्यापैकी जो काही बाजारभाव आहे काही वक्कल तर 3000 क्रॉस गेलेले आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर 2500 ते 3000 रुपयापर्यंत पांढरा शुभ्र कांदा जे आहे ते विकला गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बांगलादेशचा जे काही बाजारभाव वाढलेला आहे त्याचा परिणाम अजूनही आपल्या मार्केटवर दिसून आलेला नाही आहेत. जोपर्यंत बाजारभाव प्रत्यक्षात निर्यात सुरू होत नाही तोपर्यंत बाजारभाव वाढण्याचे चान्सेस कमी आहेत. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, समोर बिहारचे इलेक्शन 11 तारीख ते 15 तारीखच्या मध्ये आहे. तर त्यामुळे 15 तारखेनंतर बाजारभावामध्ये काय अपेक्षित आहे ते आपण बघणार आहे. आज संध्याकाळपर्यंत आपला एक व्हिडिओ होणार आहे. निर्यात कधीपर्यंत होणार आहे आणि 15 तारखेनंतर नेमके बाजारभाव काय असू शकतात त्या संदर्भात आपण व्हिडिओ बना आज संध्याकाळपर्यंत देणार आहे. त्याला तुम्ही इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद.